नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी फिरायला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या तीन अट्टल चोरट्यांना अटक. इस्लामपूर, कराड, कुंडल, तासगाव येथील सकाळी फिरायला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी करणारे रेकॉर्डवरील अट्टल चोरटे सुधाकर अशोक मोहिते, वय 35, राहणार पाण्याच्या टाकीजवळ कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. भास्कर उर्फ संभाजी सावंत, राहणार कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. कादर शरीफ काझी, वय 24, राहणार अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी अट्टल चोरट्यांना जेरबंद केले आहे. या प्रकरणातील 7,70,000 रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. या तीन अट्टल चोरट्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे अट्टल चोरट्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरोधीचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे पथक तयार करून चेन स्नॅचिंग करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 6 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Arun Patil व सूरज थोरात यांना त्यांच्या बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी सुधाकर मोहिते, भास्कर सावंत, कादर काजी हे चेन स्नॅचिंग करून मिळालेले दागिने विक्री करण्याकरिता मोटरसायकलवरून ताकारी ते कराड जाणाऱ्या रस्त्यावरील किल्ले मच्छिंद्रगडच्या खिंडीत येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे ताकारी ते कराड जाणाऱ्या रस्त्यावरील किल्ले मच्छिंद्रगडच्या खिंड परिसरात निगराणी केली असता तीन इसम रस्त्याच्या कडेला मोटरसायकलवर थांबल्याचे दिसले. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता संशयित आरोपींच्याकडे त्यांचे नाव व गाव विचारले असता त्यांची नावे सुधाकर अशोक मोहिते, भास्कर उर्फ संभाजी सावंत, कादर शरीफ काजी अशी असल्याचे त्यांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता सुधाकर मोहिते याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे दागिने व मोटरसायकल मिळून आली. तसेच भास्कर सावंत आणि कादर काजी यांच्याकडे प्रत्येकी एक मोटरसायकल मिळून आली. सुधाकर मोहिते यांच्याकडे मिळालेल्या सोन्याच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची प्रथम उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सुधाकर मोहिते याने सदरचे सोने हे तो व त्याचे साथीदार त्यांच्यासोबत मोटरसायकलवरून वेळोवेळी इस्लामपूर, कराड, कुंडल, तासगाव येथे सकाळी चालायला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली पोलिसांकडे दिली आहे. पोलिसांनी 5 लाख रुपये किमतीचे 83 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, 80,000 रुपये किमतीची एक बजाज कंपनीची सिटी 110X मॉडेलची मोटरसायकल, 90,000 किमतीची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल, 1 लाख रुपये किमतीची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल असा एकूण 7,70,000 रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. सुधाकर मोहिते व भास्कर उर्फ संभाजी सावंत हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, सातारा, मुंबई तसेच कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती देखील समोर आली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Arun Patil, Kuber Khot, Deepak Gaikwad, Prakash Patil, Suraj Thorat, Vinayak Sutar, Abhijit Thanekar, Sunil Jadhav, Rohan Gaste, captain Gundwade, Swapnil Naykude यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.